रामराम मंडळी, तुम्हाला सांगायचं म्हणजे अमेरिकेत कसं असतं माहिती आहे काय, छोट्या छोट्या वस्तूंनी अजिबात अहो दुरुस्त करून मिळत नाहीत. काय सांगायचं तुम्हाला. तर हे डायरेक्ट फेकूनच द्यायचं हो. आपल्या इथे कसं शंभर वेळा आपण दुरुस्त करून आणतोय, तसं इथं नसते. जरी दुरुस्त करायला गेला तर लेबर कॉस्ट एवढी जास्त असते की नाही, त्यात ते जरा पैसे घातले की नाही नवीन मिक्सर येतोय. आणि ह्याचा कसं जरा टवका उडा, त्यामुळे हे भांडं बसत नाही, त्याच्यामुळं ते मिक्सरचं मशीन खराबच. तर अशा छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला ऑनलाईन मिळतील, पण दुरुस्त करून अजिबात मिळणार नाही. आणि येताना इंडियातनं कधीच मिक्सर घेऊन येऊ नका असा, कारण इथं कसं इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या अजिबात चालत नाहीत. त्यामुळे घेतला तर इथंच घ्या. म्हणून मी आता हा फिलिप्सचा घेतलाय, चांगला आहे. कारण आपलं कसं डोसा, आपलं मसाला बारीक करायचा असते, त्याच्यामुळे कसं हे असलं आपला एकदम दणकट मिक्सर पाहिजे असते. त्याचबरोबर आता सायकलचं पण तसंच असतंय होतं. इथं कसं असतंय माहिती आहे काय, जरी पंक्चर झाली सायकल तरी ती फेकूनच देतात राव. काय करायचं, कारण पंक्चरचं दुकान दुकान तर कुठे दिसलंच नाही हो. आणि हे बघा, चेन सारखी पडायला लागल्या ह्याची, त्याच्यामुळे कसं आहे माहिती आहे का, किती वेळा घातली तरी पडायला लागल्या. त्यामुळे हे सायकलचा की नाही उपयोग होईना झालाय. मग छोट्या छोट्या अशा वस्तूंनी दुरुस्त करायचं म्हणजे इथं अवघडच आहे. आणि किती जरी ट्राय केलं तरी असंच व्हायलंय राव.